हा, चलून दे, चलून दे तू. चलून दे. एवढ्याने डोकं खाल्लं काय माहिती माझं. एक तर माझं काम नाही झालं, दुकानात जायचं. काय आहे?
आम्हाला अहो, काम आहे जरा.
काय बोला पटापटा, मला काम पडलं घरी एकतर.
काय झालं?
डोकं दुखतंय माझं.
मग काहीतरी औषध आणायचं ना.
अहो डोकं दुखत होतं तेच नाही, एवढं उन्हाचं म्हणलं थंड काहीतरी घ्यायला जावा, ते पण त्या दलिंद्राने दुकान बंद केले.
कोणी?
दुकानदाराने कोणी?
बरं माझे का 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 काम होतं.
काकू मिळाला काय?
नाही, मग काम होतं.
मग बोला ना पटापटा मग.
ते आपल्या तुमच्या नाही का त्या मा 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 मालकीन बाई.
बरं जाऊ का मी, मला लय काम.
अहो, थांबा ना, तुम्हीच मला काम करू शकता राव.
काय मग पटापटा बोला ना, तुमचं को को करत इथं मला 5 वाजते, मला घरी धुण्याचं पडलंय धुवायचं.
नाही नाही, बोलतो, पटापटा बोलतो. त्या मालकीन बाई आहेत ना.
हा.
अहो, लई लई सु सु सु.
सुसवाली.
अगं, अरे, अरे, ऐकून ते घ्यायचा राव. ते सुंदर दिसते ना ते, काय सुंदर एकदम ब्युटिफुल.
काय ते त्याच्यापेक्षा मी सुंदर आहे दिसायला, तुम्हाला कळतं का? उंदरावानी तोंड तिचं असं.
असू दे ना, पण ते जरा माणसं संगती चार गोष्टी प्रेमाची बोलते ना.
मग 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 माझ्या कशाला मागं लागला, तिकडं जा की मग.
अगं तुझं कसं तू जवळ राहते ना, मग माझं थोडं तेवढं.
ए येड लागलं काय तुला?
मग अगं मी तुला तुला फ्रीज घेऊन देतो ना.
हम्म, करते तू जा तिकडं. कोण मला काय मला नको काय.
मग? फ्रीज घेऊन देईन तुला. तिथे काय म्हणते त्याला ते वा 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 वा.
वांगा.
अगं तिथे वांग घालतो तू चुलीत आणि ते भरीत का.
हा हा.
अगं ते कपडे धुवायचं वॉशिंग मशीन घेऊन देतो तुला.
अगं बाय काय, पण तुम्हाला सगळं घेऊन देशील, पण मी काय करू?
हा. हा. मग माझं तेवढं ते मालकीन बाई समोर थोडं दे ना
हा हा, जुळून जुळून.
हा.
हा कळलं कळलं, तुझ्या भावना पोचला बरं का.
हा. हा.
अरे पण तिला खडूस आहे, तिले बडबड करते मला, तिचं आणि माझं जमत नाही. मी तिला तिला बोलायला गेलं ना, तिने माझ्या लगेच भांडायला उठ. त्यापेक्षा ना तूच बघ तुझं तू.
नाही अगं कसं आता तू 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 बोललेली आहे ना जरा म्हणजे मला
हा हा. अरे पण ती भांडते ना माझ्यासोबत.
तू कुच काय नको वागून ती संग मग.
बरं ते संग मग प्रेमाने वागेन आहे का ना तुझ्यासाठी.
हा हा हा. आणि तुला देईन मग मी सगळं.
पण मी तुझं जुळून देईन, मग त्याच्यानंतर तुझं जुळल्यावर तुम्हाला फ्रीज ते दिला तर बरं, नाही दिलं तर मग काय?
एवढा हा हा.
काय हलका काय त्याचा?
अरे हलकट नाही मी, सावकारचं पोरग आहे मी. तुला काय पाहिजे मला फक्त सांग.
मग तू एक काम कर, वॉशिंग मशीन आहे ना पहिल्यांदा घेऊन दे.
हा.
माझं लय हात दुखत अरे कपडे धुवायचं म्हणलं का, मग ते दे. मग तोपर्यंत ते संग मी गुल्लू गुल्लू बोलते आणि मग तुझं मग जुळून देईन, मग त्याच्यानंतर मला फ्रीज दे. पण उद्या मग तेवढं मग नाही तर थोड्या वेळाची आणून दे वॉशिंग मशीन.
हा देतो देतो.
हा चालेल ना?
हा. ते नक्की हा.
हा लय नक्की जुळून देईन तुझं.
हा, देते. हा, चालतंय, ये मग तू.
माझा न न न न नंबर पण देऊन टाका.
नाही नाही, आणि नंबर दे, मशीन आल्यानंतर नंबर पण देते ना.
काय नंबर माहिती आहे का माझा?
कोणाचा?
माझा.
हा, मला माहिती आहे, मी लिहून ठेवलं भिंतीवर.
आज परत सांगतो, 9999 2222222 आणि 33.
हा. हम्म. अंबानीच्या घरातून आला होता काय तू?
अरे अंबानीच्या घरापेक्षा मोठं आहे आमचं घर.
हा ना, नाही तुझं
तुला म्हणलं होतं माझ्या रूमवर ये, पण तू काही म्हणजे आपले रूम देतो तुम्हाला.
आ कशा? आ नीट बोल जरा.
हा
बरं, तेवढं मशीन दे आणि तुझा नंबर देईन मग.
हा, चालतंय.
हा, ये मग.
हा तेवढं.
जा.
हा,
हा, फॅरन लावली लावत जा, गौरा दिसशील. हा, फॅरन लावली.
कोणते लावू? मुलींची लावायला सांगते का?
अरे त्यांनीच गोरा दिसतो माणूस. तू जा, मी तुझं काम करते.
हा लाईन तेवढं.
हा जा.
हा.
हा, मशीन द्या आणून, तुझं जुळून देते. आडलंय माझं खिटर.
पूर्ण तयारी करू, मी आहे, सगळं व्यवस्थित करून देईन मी. तू काय टेन्शन घेते? काय अडचण आली मला सांगत जा. हा?
हो बाई. हा, तर मी पूजाला मी बोलत होते, नेमकी भानगड काय आहे काय आहे, हा लग्न का तू करीत नाही? हा, आणि ती पोरगी सुद्धा भाऊजी सारखी दिसती, म्हणजे 100% यांच्या झगाटे. हा, आणि ही पोरगी ना त्यांचीच आहे. हा, आणि तरी पण मी विचार करते बरं का, भाऊजी नंदबाईला आणीत का नाही, आणीत का नाही. हा, असा प्रॉब्लेम आहे होय तुमचा. हा, चलून दे, चलून दे, चलून दे.